बांधवानो, बोरगाव काळे या गावातून आज व्हिडिओ तयार करीत आहेत. व्हिडिओ तयार करायचं कारण की बांधवानो, आपल्या गोंदेगावच्या तलावामध्ये एक आपल्या रामेगावच्या शिवारामध्ये सी एन जी कारखाना होलेला आहे. हा कारखाना बांधवानो उद्योगपतीचा आहे कारखाना आणि गोंदेगावच्या तलावामधून भली मोठी पाईपलाईन त्यांच्या नेण्याचा विचार चालू आहे. परंतु बांधवानो, आज त्या गोंदेगावच्या तलावामध्ये चार गावचा पाणी पुरवठा वा गावाच्या वॉटर सप्लायचा पाणी पुरवठा चालू आहे. ज्याच्या जमिनी गेल्या त्या शेतकऱ्याला साईडने त्यांच्या विहिरी आहेत, बोरवेल आहेत, त्यांच्या त्यांच्या पाण्याचा प्रश्न आहे. आज विकास कारखाना, मांजरा कारखाना या चार गावच्या शेतकऱ्याचा ऊसाचा ऊसाचा तिथं प्रश्न आहे. आणि जर एखादा उद्योगपती जर या तलावातलं पाणी जर समजा मोठ्या मोठ्या मोटरी टाकून जर तिथं पार्सल होत असतील तर आज ही चार गावचे ग्रामपंचायत पूर्ण नागरिक उपाशी मरतील व शेत ज्यांच्या जमिनी गेल्यात ते शेतकरी बी उपाशी राहतील. तरी या गावातील आज पंचकृषीतली आज इसुरी असल, खंडाळा असल, रामेगाव असल, गोंदेगाव असल, बोरगाव असल, या गावातल्या लोकांनी स्वस्त बसायचं नाही. परवाच आमचे सरपंच दीपक काळे, रामेगावचे मगर, बऱ्याच शिष्टमंडळींनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे की सी एन जी कारखान्याला गो तलावातून परवानगी देऊ नये. जर त्यांनी काय असं परवानगी द्यायचा प्रयत्न केला तर आम्ही ह्या चार गावचे लोक आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या समोर आमरण उपोषण करू, आम्ही हे रस्ता रोको आंदोलन करू. परंतु हा उद्योगपतीला एखाद्या साठवण तलावातलं पाणी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या उसाला भेटायचं सोडून, सर्वसामान्य नागरिकाला पियाला भेटायचं सोडून हे उद्योगपतीला आम्ही इथलं पाणी नेऊ देणार नाही. आणि माझ्या बोरगाव काळे या गावातील सर्वांध शेतकऱ्यांना एक माझी विनंती आहे की बाबांनो, त्यांना आपण विहिरीसाठी कुणी रान देऊ नका. आज विचार करा बांधवानो, एक विनंती करतोय तुम्हाला, सक्ती नाही, विनंती करतोय. जर त्या कार उद्योगपतीने जर आपले शंभर फूट विहीर नेली आणि बांधवानो तुम्ही त्यांना दहा लाख रुपयाला जर तुम्ही पाच गुंठे रान दिलं गरीब धरा, तर ती शं तुमची आहे पन्नास फूट विहीर, साठ फूट विहीर, उद्योगपतीचे आहे शंभर फूट विहीर, ते आडवे बोर घेतील. मग सांगा तुम्हाला, तुम्ही जर त्यांना दहा लाखाला रान विकलं, तुमच्या जर विहिरीचं पाणी जर त्या शंभर फुटाच्या विहिरीमध्ये उतरलं तर तुमचा पाच एकर ऊस वाळतंय बांधवानो. मग तुम्ही रान तुमचे ते दहा लाख रुपये घेतलेला आणि रान विकलेला तुमचा काय फायदा आहे? म्हणून ही पाणी मोठ्या मोठ्या पाईपलाईन करून उद्योगपती ह्या तलावातलं पाणी उपसू शकतात. म्हणून ही जमीन तलावात गेली, सर्वसामान्याचं पाणी आहे, ती नागरिकांच्या पिण्याचं पाणी हा प्रश्न आहे. म्हणून आज विसुरी असेल, सगळ्याच चार पाच गावांनी आम्ही आमचा ह्यांना ठाम विरोध आहे आणि आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही ती परवानगी देऊ देणार नाही. दिली तरी आम्ही आमरण उपोषणची आमची तयारी आहे. म्हणून प्रशासनाला एक विनंती आहे आमची की आमच्या परवा दिलेल्या निवेदनाचा विचार करून आमच्या चार गावच्या नागरिकाचा पिण्याच्या प्रश्नाचा विचार करून, शेतक सर्वसामान्य शेतकऱ्याचा विचार करून त्यांनी ह्या गोष्टीला परवानगी देऊ नये. आणि माझ्या बोरगाव वासियांना विनंती आहे की आपण जर जमीन कुणी एक प्रेमापोटी तुम्हाला सांगता की आपण जमीन जर त्यांना विहिरीला विकली तर ती आपला तोटा होत आहे, तुमचा तोटा होत आहे. शेजारच्या विहिरीचं पाणी त्या विहिरीला जाऊ शकतंय, तुमची विहीर कोरडी होऊ शकते. म्हणून तुम्हीही तुमका त्यांना प्रतिसाद देऊ नका आणि आपण सगळेजण मिळून सर्वसामान्याचं पाणी वाचवू एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.